मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग या मालिकेचा आजचा भाग बघूयात. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन अर्जुन हा चैतन्याला म्हणत असतो, चैतन्य, सायली जर काही दिवसांनी मला सोडून गेल्या तर मी माझ्या फिलिंग्स कशा लपवू, असं चैतन्याला अर्जुन चैतन्याला विचारत असतो. तर चैतन्य म्हणू लागतो, बरोबर आहे अर्जुन तुझं, तू सायली वहिनीच्या प्रेमामध्ये एवढा सॉफ्ट झालाय, मलाच एवढं दिसतंय तर बाकीच्याला दिसत नसेल. आणि चैतन्य म्हणू लागतो, अरे तुला आठवतंय का आणि तुला कुसुमताई काय म्हणायच्या, चिडका बिब्बा, आणि त्या चिडक्या बिब्ब्याला तू जर परत आणलं तर तू सायली वहिनीसोबत आधीसारखा तू होशील आणि आधीसारखा कठोर वाग. आणि अर्जुन म्हणत असतो, ठीक आहे, मला त्या माझ्या घरातून जायला नको आणि त्याच्यासाठी मला हे सर्व काही करावंच लागलं. तर इकडे सायली ही अर्जुनसाठी लेटर लिहित असते आणि सायली त्या लेटरमध्ये लिहू लागते की मी जेव्हाही माझ्या आरशामध्ये बघते तेव्हा खूप सुंदर दिसू लागते, कारण मी तुमच्या प्रेमामध्ये पूर्णपणे पूर्णपणे डुबून गेलेली आहे आणि मला जर कोणी विचारलं तू प्रेमाचा चेहरा बघितलास का, तर मी हो म्हणेल, कारण तो प्रेमाचा चेहरा माझ्यासाठी तुम्हीच आहात. सरांपासून तर आहोपर्यंतचे सर्व काही क्षण मी तुमच्यासोबत घालवले आणि मला सायली सुभे सायली अर्जुन सुभेदार ही ओळख कायमची हवी आहे, असं म्हणत ती शेवटी I love you लिहिते आणि गालातल्या गालात हसू लागते. तर अर्जुन हा चैतन्याला म्हणत असतो, मला जर माझं प्रेम लपवायचं असेल तर मला त्यांच्यासोबत कठोर वागावं लागेल, त्यांच्यावर रागवावं लागेल आणि यामुळे त्या खूपच हर्ट होतील. तर चैतन्य म्हणत असतो, मला तर आधी वाटत होतं पहिल्यांदा की आधी तू जाऊन सर्व काही तुझ्या मनातलं चै सायली वहिनीला सांगून टाकावं, पण तुझंही बरोबर आहे, कारण त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये पहिला हेच आहे आणि हे जर त्यांनी बघितलं आणि ऐकलं तर ते तुला सोडूनही जाऊ शकतात. तर अर्जुनला आठवू लागतं जेव्हा अर्जुनला सायली सोडून गेली होती आणि सायली अर्जुनला बोलत नव्हती, ते सर्व काही अर्जुनला आठवू लागतं. तर अर्जुनला पुन्हा सर्व काही एक एक गोष्टी सर्व पुन्हा काही आठवू लागतात आणि अर्जुन म्हणत असतो, तेव्हा तर मी अर्जुन सायलीच्या प्रेमातही नव्हतो, पण मला यासाठी चिडका बिब्बा व्हावंच लागेल, असं म्हणतच अर्जुन हा विचार करतो. पण मी चिडका बिब्बा झाल्याच्यानंतर मिसेस सायली खूप हर्ट होतील असा विचार करू लागतो. आणि तर साक्षी विचार करू लागते की चैतन्य माझ्यासोबत एक आणि पूर्णा आजीसोबत एक असं का बोलत आहे. तेवढ्यातच तिथे चैतन्य येतो आणि साक्षीला हाय असं म्हणतो. साक्षी मात्र खूपच टेन्शनमध्ये आणि विचारामध्ये असते. तर साक्षी विचारू लागते, चैतन्य तू मला एक आणि पूर्णा आजीला एक असं का बोलतोयस? तर चैतन्य म्हणत असतो म्हणजे, तर साक्षी म्हणू लागते, तू असं का सांगितलं पूर्णा आजीला की चै अर्जुनचं आणि सायलीचं लग्न हे खरं आहे म्हणून त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे म्हणून. अगं पण तू त्या तन्वीला का सांगितलंस? तर साक्षी म्हणू लागते, मला तिला सांगावं लागलं.
आणि जेव्हा आपली एंगेजमेंट झाली ना तेव्हा तन्वी खूपच विचारामध्ये आणि टेन्शनमध्ये आलेली होती, कारण तिचं आणि अर्जुनची एंगेजमेंट होणार होती, पण अर्जुनने सायलीसोबत लग्न करून आला, म्हणून मी तिला हे सर्व काही सांगितलं तिचं टेन्शन हलकं व्हावं म्हणून. माझं काही चुकलं का? तर चैतन्य खूपच भय भडकतो आणि म्हणत असतो, म्हणजे तू आणि तन्वी दोघीजणी एकमेकींच्या कॉन्टॅक्टमध्ये होतात आणि ही गोष्ट तू मला अजूनही सांगितलेली नाही आहेस. तर साक्षी खूपच घाबरते आणि म्हणत असते, बापरे, ही गोष्ट तर खूपच भलतीकडे जात आहे आणि हे मला सर्व काही थांबवावंच लागेल, असं म्हणतच ती सावसूदपणाचा आव्हान आणि विषय टाळण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे अर्जुन हा एका जाग्यावरती गाडी थांबवतो आणि विचार करत बसलेला असतो आणि म्हणत असतो, बापरे, आता घरी जाऊन मिसेस सायलीसोबत मी खोटं खोटं कसं, आणि मी जर त्यांच्याशी खोटं बोललो तर लगेच त्या मला पकडतील, कारण माझ्या माझ्या एवढं मला त्या जास्त ओळखतात. तर इकडे दुसरीकडे सायली विचार करू लागते की डायरी कुठं ठेवावी, कारण सायली असा विचार करत असते की जेव्हाही अर्जुन अर्जुन सर घरी येतील तेव्हा त्यांचं लक्ष त्या डायरीवर जाईल, अशा प्रकारे ती ठेवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यातच तिला तिचं लक्ष हे घड्या घड्याळीकडे जातं. तर आठ वाजलेले असतात. तर लगेच सायली म्हणत असते, आठ वाजलेत, मी अर्जुन सरांना फोन करते. तर लगेच सायली ही अर्जुन सरांना फोन करण्यासाठी घेते. तर इकडे साक्षी ही चैतन्याला विचारू लागते, पण तू पूर्णाजीला खरं खरं का नाही सांगितलं? तर चैतन्य विचार विचार करतो आणि म्हणत असतो, कसं सांगणार साक्षी, तूच विचार कर, जर मी हे जर सांगितलं असतं तर या वयात या वयात पूर्णाजीला ना हार्ट अटॅक आला असता आणि हे योग्य आहे का? आणि या वयामध्ये जर पूर्णाजीला हे कळालं असतं अर्जुन आणि सायलीचं लग्न खोटं आहे तर त्या पूर्णाजीला किती मोठा धक्का बसला असता. तर चैतन्य म्हणू लागतो, अगं साक्षी, पण हे कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टचं जेव्हाही मी हत्यार बनून हे शस्त्र वापरू शकतो आणि आत्ताच जर मी हे अर्जुनच्या घरी सांगितलं असतं तर माझा त्याच्यामध्ये काय फायदा होता, असं चैतन्य हा साक्षीला सांगत असतो. साक्षी म्हणू लागते, चैतन्य मला एक सांग, हे कॉन्ट्रॅक्ट झाला याचे पेपर वगैरे काही आहेत की नाही? तर चैतन्य विचार करू लागतो आणि म्हणू लागतो, आपल्याला काय करायचं, माझ्याकडे तर काही पुरावा नाही आहे, पण अर्जुनकडे असेल आणि तुला माहिती आहे ना आमच्या दोघांमध्ये असं काही बोलणं किती दिवस झाले असं बोलणं नाही आहे म्हणून. तर साक्षी मनातल्या मनात विचार करू लागते. तर साक्षी म्हणू लागते, हा तर माझ्या बिनकामाचा आहे, याला तर मी एवढ्या दिवसाचं उगाच पोसत बसलेली आहे. तर चैतन्यसुद्धा मनातल्या मनात विचार करू लागतो आणि मनातच बोलू लागतो, मला माहिती आहे ना तुला कशासाठी हवे ते, आणि तू आता बघतच राहा मी कशी बाजी पलटवते ते. तर सायली ही अर्जुनला फोन करते आणि विचारू लागते, खूप उशीर झाला, तुम्ही कुठे आहात? तर अर्जुन हा कडक आवाजामध्ये बोलतो आणि म्हणत असतो, मी इकडे काय टाइमपास करतोय का, येतच आहे घरी, ठेवा फोन. पण सायली मात्र खूपच चांगल्या प्रकारे अर्जुनशी बोलत असते. तर फोन ठेवल्याच्या नंतर अर्जुनला स्वतःचाच खूप राग येऊ लागतो आणि म्हणत असतो, प्लीज सायली, मला तुमच्या संगे असे वागायचं नाही आहे, पण काय करणार मी.
तर इकडे सायली विचार करू लागते, यांना कामाचा खूप ताण आहे वाटतं.
ए याच्यातून नसतात खेळायचं बाहेरून. इथून आण, इथून आण, इथून आण, इथून आण, बाहेरून याच्यातून याच्यातून थांबलं पटकन गेले मागे एक दोन चार चांगले.
काम म्हटल्याच्या नंतर ताण तर असणारच, टेन्शन तर असणारच, पण ते घरी आल्याच्या नंतर गरमागरम त्यांच्या हातामध्ये मग कॉफी देते, मग यांचं टेन्शन असं निघून जाईल. तर इकडे रविराजचं खुडकी खुर्चीवर बसत असतानाच डोळा लागलेला असतो आणि त्याच्या स्वप्नामध्ये प्रतिमा येते.
निघ ना, जिंकली नाही ना, ठेव ना, निघली ना बाहेर आहे ना. फेक इले बरं.
तर तेवढ्यातच तेथे सुमन पाणी घेऊन आलेली असते आणि सुमन रविराजकडे बघतो आणि म्हणत असते की भाऊजी प्लीज उठा.
गेले मा
तर लगेच रविराज म्हणत असतो, प्रतिमा तू आलीस?
काय काय झालं दुसरं
तर सुमन म्हणत असते, मी आहे. तर लगेच रविराज हा प्रियाला आवाज देतो आणि प्रिया तिथे येते आणि प्रिया म्हणत असते, काय झालं बाबा? रविराज म्हणू लागतो, मला भास झालाय प्रतिमा आल्याचा, माझं एवढं भाग्य कुठं प्रतिमा माझ्यासोबत असेल म्हणून.
मारला
तर सुमन म्हणू लागते, असं बोलू नका भाऊजी, तुम्हाला भास झाला म्हटल्यावर नक्कीच सुमन वहिनी तुम्हाला मिळतील आणि भेटतील.
मारला. थांब लवकर.
तर रविराज म्हणत असतो, हो मला आता प्रतिमाला बघावंच लागेल आणि शोधावंच लागेल.
थांब ना.
तर ते बोलणं ऐकून प्रिया लगेच प्रिया मनाशी बोलत असते, आता यांच्या डोक्यामध्ये जर हे प्रतिमाचं खूळ जर शिरलं तर लगेच यांचं नागराजकडे दुर्लक्ष होईल.
यानं हे पाहिलंच नाही. तुला त्याच्यावर
यामुळे प्रिया खूपच टेन्शनमध्ये आलेली असते.
दुरून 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 दुरून.
तर सुमन ही रविराजला म्हणू लागते, हो भाऊजी, वेळ आल्याच्या नंतर प्रतिमा वहिनी बरोबरच आपल्या घरी येतील.
ते तीन मला काढायचे, हे तीन हे दोन तुम्हाला काढायचे. याचे लवकर संपते सगळे.
हे ऐकून तर प्रिया ही प्रिया ही दोघांकडे रागानेच बघू लागते. तर लगेच इकडे सायली ही किचनमध्ये येते आणि स अर्जुनसाठी कॉफी बनवण्यासाठी घेते आणि मनातल्या मनात विचार करू लागते, आज मला माझ्या मनातलं सर्व काही अर्जुन सरांना सांगायचं आणि डायरी त्यांना वाचायला द्यायची.
ठेव इकडे खाली. अरे सांडवायली का गुंती. ठेव ना तिकडे. हा कुठे
तर कल्पना विचारू लागते, काय गं कॉफी कोणासाठी बनवतेस? तर सायली म्हणू लागते, यां यांचा मूड आज ठीक नाही आहे आणि हे क कामाच्या टेन्शनमधून आता ऑफिसमधून येतीलच, यांच्यासाठी कॉफी बनवत आहे.
पहिले ते गुंती दाखव ना.
तर लगेच कल्पना म्हणू लागते, बघित नवरा अजून घरीसुद्धा आला नाही आणि लगेच तू कॉफी बनवायला घेतली. आणि कल्पनाला सायलीचा हेवा वाटू लागतो, खरंच किती मनापासून प्रेम करत आहे सायली अर्जुनवर.
हो, हिचे हातपाय धरून थोडस. हा कर पटकन.
असं म्हणतच कल्पनाचं लक्ष अर्जुनकडे जाते आणि कल्पना म्हणू लागते, बघ तुझा नवरोबा आला, त्याला पाणी दे.
थांबल कशी संडास.
तर सायली ही लगेच अर्जुनकडे जाते आणि अर्जुनकडे हसतच बघते आणि पाणी देते. तर अर्जुन म्हणत असतो, प्लीज मिसेस सायली असं बघू नका माझ्याकडे.